तर आज इतके BTCचे तुकडे पडलेले मित्रांनो, तुम्हाला दाखवतो किती पट्टी ही आहे. तर बघू शकता ही अशी पट्टी आहे. पहा, हे तुकडे तुकडे पडलेले. तर आता हे असे तुकडे पडतात हे BTCमधून, जे आपण अशी लंबली पट्टी आणतो त्याच्यात तुकडे पडतात आणि वेस्टेज जातात. त्याच्यामुळं आपण काय केलं, हे असे दरवाजे एक आणाले, त्याला पट्टी ठोकाची अशी बाकी ठेवली होती. हे पहा, अशी पट्टी बाकी मारायची बाकी ठेवली होती, मग जेणेकरून ते तुकडे, ते सगळे तुकडे कामात यासाठी. तर तुकडे BTC कामात आली पाहिजे, कारण महाग असते, त्यामुळं जास्त ध्यान द्यायला लागतं आहे का. तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या ब्लॉगची परत एकदा सुरुवात झाली आहे आणि आज आपण ब्लॉगमध्ये असं काही बरंचसं दाखवणार आहे. जे बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागं इथं हॉल आहे. तर हॉलमध्ये आपलं काम चालू होतं. तर इकडल्या साईडला तुम्हाला दाखवतो, हे पहा, हे मेन डोर आहे. तर आता हे मेन डोर जे आहे याचं हँडल झालं काय, तर हे असं असतं मित्रांनो, थोडंसं आपण लो प्राईस, कमी प्राईसचं हार्डवेअर घेतलं तर ते काय होतं, धरत नाही जास्त. चला ते गेलं हँडल. तर इथं आपला हे सोफा आहे, बघू शकता आता तुम्ही माणसाने काय पसारा आहे, काय करावं, माणसं आवरूनच ठेवत नाही, माणसं गायब झाली, त्याच्यामुळं काय आवरलं गेलं नाही, पसारा तसाच पडलेला आहे. तर हे हॉलचं आपलं TV unit आहे. इकडल्या साईडला बघू शकता, हे असा बॉक्स येणार आहे, तो येणार आहे खालपर्यंत. त्याच्यानंतर इथून आपण ड्रावरचा बॉक्स घेणार आहे, तो आड्या टाईपमध्ये येणार आहे. आणि त्याच्यानंतर वरची सिलिंगची अशी डिझाईन आहे, त्या हिशोबानं आपण इथं घेतलेलं आहे. ह्या हिशोबानं, ह्या डिझाईनच्या हिशोबानं आपण हे TV unit असं घेतलेलं आहे. तर आपण दरबारीस जे वरची डिझाईन असते त्या हिशोबानंच TV unit घेत असतो. आणि हे हॉल आहे आणि इथून सनी आपण सोफा स्टार्ट केलेला आहे, बघू शकता हे हँडल आहे सोफ्याचं. आणि हे इथून तिथं कॉर्नर दिलेला आहे आपण, पलीकडल्या साईडला कॉर्नर आहे आणि इकडल्या साईडला परत सोफा आहे. तर हे असं हॉलचं सेटअप आहे. आणि हे जे आहे हे मेन डोर आहे, इथून सनी आपल्याला इकडं येता येतं. आणि वरची डिझाईन ही अशी आहे, ती बघितलीच तुम्ही. तर हे असं हॉलचं सेटअप आहे पूर्ण. तर नक्की तुम्हाला कसं वाटतं हॉलचं सेटअप आणि कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा, कारण आपण बऱ्याचशा जागी अगोदरच दाखवतोय, कारण याच्यामुळं दाखवतोय की समजा काही प्रॉब्लेम असतात, काही असतात, ते येऊ नये म्हणून सनी आपण अगोदर दाखवतोय. तर आता हे तुम्हाला मी दाखवलेलंच आहे, पण याचं काय आहे थोडंसं तुम्ही माणसाने एवढं काम बाकी करून आहे, तर याची वायरिंग वगैरे बाकी आहे, त्याच्यामुळं बाकी ठेवलेलं आहे. आणि हे जो प्लाउड आहे, हे जे प्लाउड दिसतंय, हे जे प्लाउड आहे ना, हे आपण असं बाहेर काढणार आहे. ते डिझाईनमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे की कशी डिझाईन आहे, तर त्याच्यामध्ये दाखवणार आहे.
तर तोपर्यंत तुम्ही नवीन असाल तर फॉलो करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा जा, जेणेकरून मित्रांनो आपल्याला कळतं की व्हिडिओ आपला कुठून बघायला लागले, काय बघायला लागले. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.